नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती राहता, दहा हजार सोळा क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर आठशे, सर्वसाधारण एक हजार सहाशे पन्नास तर कमाल दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीनशे, सर्वसाधारण एक हजार चारशे तर कमाल दर एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पुणे, दहा हजार सातशे चौतीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. चांदवड, दोन हजार पाचशे क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर पाचशे बावन्न, सर्वसाधारण एक हजार चारशे तर कमाल दर एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. गंगापूर, तीन हजार तीनशे सास साठ क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पंच्याऐंशी तर कमाल दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला प्रत लोकल, तीनशे नव्वद क्विंटलची आवक, किमान दर आठशे, सर्वसाधारण एक हजार सातशे तर कमाल दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर खेड चाकण, पाचशे क्विंटलची आवक, किमान दर एक हजार दोनशे, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आपला आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.